स्मिताला पाहण्याचा कार्यक्रम गावातील देशमुखांच्या वाड्यात रंगला होता. गावात रामराव देशमुखांचे नाव मोठे होते. ते एक यशस्वी राजकारणी होते आणि त्यांचे कुटुंब राजकारणात अग्रेसर होते. स्मिताला पाहण्यासाठी आलेले रामरावांनी एक अनपेक्षित प्रश्न विचारला, स्मिता, तुझ्या डोक्यावरच्या फुलांच्या गजऱ्याला किती फुले आहेत? सगळेच चकित झाले. असा प्रश्न कोण विचारतो? पण स्मिता अजिबात गोंधळली नाही. ती शांतपणे म्हणाली, रामराव काका, तुमच्या मिशीला जितके केस आहेत तितकीच फुले माझ्या गजऱ्याला. उपस्थितांमध्ये हशा पिकला. रामरावांना स्मिताचे हे सडेतोड उत्तर आवडले. त्यांना हवी होती अशीच बुद्धिमान राजकारणी स्वभावाची सून, जी त्यांच्या घराण्याला शोभेल. स्मिताही कमी नव्हती. शाळेपासून कॉलेजपर्यंत तिने विद्यार्थी निवडणुका गाजवल्या होत्या. तिच्या रक्तात राजकारण होते आणि तिने ठरवले होते की तिचा जोडीदारही राजकारणात सक्रिय असावा. तिच्या आईने, कावेरीने, तिला स्वावलंबन आणि बुद्धिमत्तेचे धडे दिले होते. स्मिताने स्थळासाठी एकच अट ठेवली होती, जोडीदार राजकारणात रस असणारा हवा. विजय देशमुख रामरावांचा मुलगा त्या अटीला पूर्णपणे बसत होता. थाटामाटात त्यांचे लग्न झाले. लग्नानंतर स्मिताला वाटले की आता तिला राजकारणात सक्रिय होण्याची संधी मिळेल. पण सासरी परिस्थिती वेगळी होती. देशमुखांचे घराणे जरी राजकारणात अग्रेसर असले तरी महिलांना राजकारणात प्रत्यक्ष सहभाग घेण्यास मनाई होती. सुमन, स्मिताची सासू, ही पारंपरिक विचारसरणीची गृहिणी होती. ती नवऱ्याच्या कमाईवर समाधानी होती आणि स्मितानेही तेच करावे अशी तिची अपेक्षा होती. घरात महिलांना बाहेर पडण्यावर, विशेषतः राजकीय कामात सहभागी होण्यावर बंधने होती. स्मिताने याला फसवणूक न मानता एक संधी म्हणून स्वीकारले. तिने ठरवले की ती या घरात बदल घडवून आणेल, पण सात्विक राजकारणाने, माणसे तोडण्यासाठी नाही तर जोडण्यासाठी. एकदा स्मिता मुद्दाम रामरावांसमोर आपल्या आईशी फोनवर बोलत होती. आई, तू किती काटकसरीने संसार सांभाळलास, प्रत्येक पैसा जपून ठेवलास आणि आजही तुझा हा स्वावलंबी स्वभाव कायम आहे. तुझ्या मेहनतीमुळे आम्ही सगळे घडलो. रामराव ऐकत होते आणि विचारात पडले. स्मिताने हा डाव जाणीवपूर्वक खेळला होता. काही दिवसांनी रामराव आणि सुमन यांच्यात वाद व्हायला लागले. रामरावांनी सुमनला पैसे देणे कमी केले. सुमनला समजले की ती पूर्णपणे नवऱ्यावर अवलंबून आहे. यातून तिने स्वतः काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. स्मिताने रामरावांच्या मनात सुमनबद्दल तुलना निर्माण केली होती आणि यामुळे सुमनचा आत्मसन्मान जागा झाला. स्मिताने घरातील परिस्थितीचे बारकाईने निरीक्षण केले. सुमनला मसाले, लोणची आणि खाद्यपदार्थ बनवण्यात हातखंडा होता. स्मिताने सुमनला प्रोत्साहन दिले, तुम्ही याचा व्यवसाय का नाही सुरू करत? सुमनला ही कल्पना आवडली, पण रामरावांनी विरोध केला. हे राजकारणी घराण्याला शोभणार नाही. हवे तर मी पैसे देतो, पण असले उद्योग नको. स्मिताने येथे आपली खेळी खेळली. ती म्हणाली, रामराव काका, सुमनबाईंच्या व्यवसायाने लोकांना दिसेल की आपल्या घरात भ्रष्टाचार नाही, पैशाची चणचण आहे म्हणूनच सुमनबाई असे उद्योग करतायत. यामुळे तुमची समाजातली प्रतिमा उंचावेल आणि येत्या निवडणुकीत फायदा होईल. रामरावांना हे पटले. त्यांनी परवानगी दिली आणि सुमनने सुमन स्वाद नावाने मसाले आणि लोणच्यांचा व्यवसाय सुरू केला. हळूहळू गावात तिच्या पदार्थांना मागणी वाढली. सुमनचा आत्मसन्मान जागा झाला. ती आता नवऱ्यावर अवलंबून राहण्याऐवजी स्वतः कमावू लागली. रामरावांना सुमनच्या डोळ्यात नवी चमक दिसली आणि त्यांना अभिमान वाटला. स्मिताने पहिली खेळी यशस्वी केली होती. निवडणुकीचे वारे वाहू लागले. रामरावांचा कट्टर शत्रू प्रकाशराव कदम यांना हरवायचे होते, पण रामरावांना पक्षाचं तिकीट मिळाले नाही. स्मिताने अपक्ष उमेदवारी जाहीर केली. रामराव म्हणाले, तू हरलास तर घराण्याची इज्जत जाईल. स्मिता म्हणाली, प्रकाशरावांचा समाज माझ्या वडिलांना मानतो. मी उभी राहिले तर त्यांची मते फुटतील आणि पुढच्या निवडणुकीत आपल्याला फायदा होईल. रामराव तयार झाले. दरम्यान स्मिताची ननंद सारिकेचे लग्न ठरले होते. तिला आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याला रोहनला परदेशात नोकरी करायची होती. पण लग्नाच्या दिवशी रोहनच्या आजीने कुंडलीत मंगळ असल्याचे कारण सांगून लग्न मोडण्याचा निर्णय घेतला. रामराव हादरले. सगळी तयारी झाली होती, पाहुणे जमले होते आणि मोठे मोठे राजकारणी उपस्थित होते. स्मिता पुढे आली. ती रोहनच्या कुटुंबियांशी बोलली, लग्न मोडले तर तुमची समाजात बदनामी होईल, सोशल मीडियावर तुमचा धिक्कार होईल. मंगळाची शांती करून हा प्रश्न सुटेल. पण जर तुम्ही लग्न मोडले तर लोक म्हणतील, हा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवणारा कुटुंब आहे, याचा राजकारणात तुम्हाला फटका बसेल. रोहनचे कुटुंब पटले. त्यांनी माफी मागितली आणि लग्न पार पडले. रामरावांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि स्मिताची पाठ थोपटली. स्मिता, तू खरोखर राजकारणी आहेस. निवडणुकीत स्मिताने अपक्ष उमेदवारी दिली. रामरावांना वाटले, अर्ज भरला की झाले, प्रचाराची गरज नाही. पण स्मिताने घरात बसून सोशल मीडियावर प्रचाराची रणनीती आखली. तिने फेसबुक पेज, व्हॉट्सॲप ग्रुप्स आणि इंस्टाग्रामद्वारे गावातील तरुण आणि महिलांपर्यंत पोहोच केली. तिने गावाच्या विकासाचे मुद्दे मांडले: रस्ते, पाणी, शिक्षण आणि रोजगार. तिने तरुणांना आणि महिलांना त्यांच्या आवडीच्या माध्यमातून प्रेरित केले. रामराव आणि सुमन एकदा दुपारी गप्पा मारत होते. त्यांनी स्मिताला आवाज दिला, पण ती खोलीत होती. सुमन म्हणाल्या, ती दुपारी 3 तास झोपते, डिस्टर्ब करू नका. रामराव हसले, बरं झोपू द्या तिला, बिचारी काम करून थकते. पण स्मिता झोपत नव्हती. ती खोलीत बसून लॅपटॉपवर प्रचार करत होती. तिने गावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडियाचा प्रभावी वापर केला. निवडणुकीचा निकाल लागला. स्मिता बहुमताने जिंकली. रामरावांना धक्का बसला. हे कसे काय? त्यांनी विचारले. स्मिताने सांगितले, मी दुपारी झोपत नव्हते तर प्रचार करत होते. आजकाल लोक दारात प्रचाराला येणाऱ्यांना टाळतात, पण मोबाईलवर पोचणारा प्रचार त्यांना आवडतो.
रामरावांना समजले की स्मिता केवळ सून नाही, तर खरी राजकारणी आहे. तिने सात्विक राजकारणाने घरात आणि समाजात बदल घडवून आणले. सुमनला स्वावलंबी बनवले, सारिकेचे लग्न वाचवले आणि निवडणूक जिंकून प्रकाशरावांचा पराभव केला. रामराव आनंदाने म्हणाले, स्मिता, तू सून नाहीस तर माझा राजकीय गुरु आहेस. स्मिताने गावात विकास कामांना सुरुवात केली. तिने महिलांसाठी स्वयंसहाय्यता गट स्थापन केले आणि तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. तिच्या सात्विक राजकारणाने देशमुखांचे घराणे आणि गाव दोन्ही बदलले. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.